The former president of America, Barack Obama, wrote a book that is Audacity of Hope. The Audacity of Hope. America, you've vindicated that hope these past eight years. Many times you heard this word in Rukh Khan's speeches. This word Audacity. It's not just a word, bro, it's a whole attitude. Audacity means having the guts. टू मथिंग बोल्ड समथिंग डेअर सो व्हॉट इज द ओड्या सिटी सो लेटस लर्न पहा एखाद्याकडे हिमत आहे धाडस आहे डेअरिंग आहे साहस आहे किंवा एखाद्याकडे गट्स आहेत तसे हे सांगायचं आहे तर आपण ओड्या हा शब्द युज करतो आपण हे उदाहरणांच्या द्वारे समजून घेऊया छत्रपती शिवाजी महाराज हॅट द ओड्या टू एस्टॅब्लिश स्वराज छत्रपती शिवाजी महाराजांकडे स्वराज स्थापन करण्याचं धाडस होतं असं आपण म्हणतो द क्लायम्बर सो द रिमार्केबल ओडे सिटी बाय क्लाइंबिंग द माउंटेन ग्रोहकानं पर्वतावर चढून त्याचं उल्लेखनीय धाडस दाखवलं भगतसिंग हॅड द ओड्या सिटी टू स्टँड अगेन्स्ट द ब्रिटिश एम्पायर ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात उभं राहण्याचं भगतसिंगांकडे धाडस होतं राणी लक्ष्मीबाई हॅड द ओड्या सिटी टू फाईट अगेन्स्ट द ब्रिटिश तर ब्रिटिशांच्या विरोधात लढण्याचं राणी लक्ष्मीबाईकडे धाडस होतं तिच्याकडे स्वतःचा बिझनेस निर्माण करण्याचं धाडस होतं तर सी हॅड द ओडॅसिटी टू क्रिएट हर ओन बिझनेस अलेक्झांडर द ग्रेट शॉड ऑडॅसिटी बाय डिफिटिंग पॉवरफुल एनिमीज तर त्यांनी पॉवरफुल शत्रूंना डिफिट करून पराभव करून त्याचं धाडस दाखवलं तर या ठिकाणी आपल्या लक्षात येतं ऑडिसिटीचा अर्थ असतं धाडस डेअरिंग गट्स म्हणून हा स्पोकन इंग्लिश साठी खूप महत्वाचा शब्द आहे